वचन आम्ही व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. देवाचं वचन इथं सांगतं की जी तुमची अप्रतिष्ठा झाली किंवा तुमच्या जीवनामध्ये आतापर्यंत तुम्ही जे दुःख सहन केलं, तुम्ही जो त्रास सहन केला, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ज्या क्लेशातून गेलात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ज्या अपयशातून गेलात, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या गणगोतामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या नगरामध्ये तुमची जी अप्रतिष्ठा झाली, तुमची जी निंदा झाली किंवा तुमच्याविषयी जे अपशब्द बोलले गेले, तुमची ज्या ठिकाणी चेष्टा झाली, तुम्ही ज्या ठिकाणी मस्करीचा विषय झालात, प्रभू म्हणतो ह्या अप्रतिष्ठेबद्दल तुम्हाला दुप्पट असा मोबदला देईल. तुम्ही जे काही तुमच्या जीवनामध्ये गमावलंय, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जे काही हरवलंय, तुमच्याकडून जे काही हिसकावून नेण्यात आलंय, बायबल सांगते की प्रभू म्हणतो मी त्या अप्रतिष्ठेचा दुप्पट असा मोबदला देईल.